गटामध्ये या ठिकाणी 9 सेमी केले. या ठिकाणी प्रथमतः आयोजक कमिटीचं मी मनापासून अभिनंदन करतो. पहिले 7 या ठिकाणी बक्षीस आपण जाहीर केली होती, परंतु या ठिकाणी बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि त्यामुळे आपल्याला या ठिकाणी 2 बक्षिसामध्ये वाढ करावी लागली. त्याबद्दल आपल्या या ठिकाणी करावं तेवढं कौतुक कमी आहे. आपण या ठिकाणी 2 बक्षिसं वाढवली आणि या बैलगाडी क्षेत्राला न्याय द्यायचं काम आपण केलं, त्याबद्दल आपलं देखील मनापासून अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये 9 सेमी झाले आणि 9 सेमी मध्ये या ठिकाणी फायनलचा फेरा पळून आला. तो फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल घोषित केला जातोय. आजच्या मैदानाचा 9 नंबरचा मानकरी 9व्या क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 मधून पाहिली गाडी चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी दत्ता भोसले भुईंज या गाडीला 9वा क्रमांक दिला जातोय. का दिला जातोय लक्षात घ्या, कारण सुट्टीला सुट्टी मेकरचा पाय पट्टीच्या पुढे आला. आपण या ठिकाणी सकाळी सांगितलं होतं त्या नियमाला अधीन राहून या ठिकाणी सुट्टी मेकरचा पाय पट्टीच्या पुढे आल्यामुळे या ठिकाणी तास क्रमांक 4 मधून पाहिली गाडी चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी दत्ता भोसले भुईंज या गाडीला 9वा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली आई जाकूबाई बैलगाडी संघटना चाली मुळशीकरांची आणि मामावाचे जुगलबंदी अभिजित कदम यांचा या ठिकाणी वजीरपाडा आणि त्या शिवन्या कुमारी माकर शार्वी सतीश चव्हाण दादा यांचं काळी अजय माकर मुळशीकरांचा पिस्तूल AK-47 पाडा. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 9व्या क्रमांकाची मानकरी ठरली.
जननायक कॅबिनेट केसरी सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानाचा 8 नंबरचा मानकरी 8वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 8 मधून पाहिली गाडी जय हनुमान प्रसन्न महाकाल ग्रुप मुळशी अर्जुन शिंदे लेंगरे संजय शेठ रेणावी या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली महाकाल ग्रुप मुळशी हिंद केसरी मथुर फॅन्स क्लब मुळशीकरांचा मथुर पाडा आणि त्यातील अर्जुन शेठ शिंदे लेंगरे संजय रेणावी लेंगरे लेंगरेकरांचा सावकार पाडा सावकार आणि मथुर आजच्या जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानाचा 7 नंबरचा मानकरी 7वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 9 मधून पळाली गाडी भैरवनाथ प्रसन्न कार्तिक अप्पा पहलवान शेंदुरजणे या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली आप्पा पैलवान चेंदुरणे वाईकरांचा पक्षापाडा आणि त्यातील गुंडाभाऊ पवार नांदुरा देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा सुंदर पाडा सुंदर आणि पक्षा आजच्या भव्य आणि दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे ते मानकरी ठरले.
सुंदर आणि शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी 6वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी कुलस्वामिनी ज्योतिबा प्रसन्न स्वयं कदम पुसेगाव या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वप्नील जाधव, योगेश जाधव, रुपेश शेठ आणि सोमा फौजी पुसेगावकरांचा लक्षापाडा आणि त्याबरोबर विकास हनुमंत शिवाळे गौरी चांदी कराड रुपेश शेठ माने यांचा शंकरपाला. शंकर आणि लक्षाच्या भव्य आणि दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानाचा पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 मधून पळेल गाडी हॉटेल पाहुणचार वाई, रोहित शेठ वाई या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांचा सिकंदर पाला आणि त्याला प्रज्वल शेठ दगडे, वैभव शेठ तरवले, लक्षारूप बावदर यांचा लक्षा पाला. लक्ष आणि सिकंदर आजच्या भव्य आणि दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथा क्रमांक पटकावला. 4 नंबरची मानकरी तास क्रमांक 2 मधून पळेल गाडी निको शेठ साळुंके, जीवन डावर निनाम उदयदादा कबुले, युवा मंच शिरवळ या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उदयदादा कबुले, युवा मंच शिरवळ, मल्हार अमोल जाधव शिरवळ, विजय कबुले शिरवळकरांचा उजवीला संग्राम पाला आणि जत्रेला दिनेश शेठ गावड उरण बोरे, जीवन ड्रायव्हर मीना यांचा सुंदर पाला. सुंदर आणि संग्रामाच्या भव्य दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 मधून पळेल गाडी आयुष योगेश फरांदे अनिवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्यामबाबा आष्टेकर कोरली सातारकरांचा उजवीला लकीपाला आणि डावीला राहुल ड्रायव्हर हिंद केसरी मर्डे, अमर राजमाने सायगाव यांचा सुंदर पाला. सुंदर आणि लकी आजच्या भव्य दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला.
दोन गाड्यामध्ये अट्टे आणि तटीची लढत झाली. या लढतीचा निकाल या ठिकाणी पंचाने दिला. तास क्रमांक 5 मधून पळेल गाडी भैरवनाथ प्रसन्न सरकार ग्रुप वाघोली या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली भैरवनाथ प्रसन्न पांडे, बसो पुजारी पांडे, सोन्या रूप पांडे यांचा उजवीला सोन्या पाला आणि त्याला थैमान ग्रुप चाली नांदेगाव मुळशी, त्याबरोबर बंटी जाधव आणि समीर जाधव मुळशीकरांचा थैमान पाला. थैमान आणि सोन्याच्या जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे ते मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. जननायक केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान शुभम अण्णा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या सुंदर अशा मैदानाचा एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी ज्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला होता आणि दोघांमध्ये संगनमत झाला आणि त्यातली एक गाडी पळाली. तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी यज्ञेश नानासाहेब त्रास किवळे हवेली, प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, आई काळबार प्रसन्न राजेंद्र गाडवे बोपाली या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशा गाड्या पळाल्या. सेमीमध्ये पाचव्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला, दोघांनी संगनमत केलं. फायनल साठी गाडी पाहिली राजेंद्र गाडवे बोपाली, भरत पैलवान कुमटे यांचा लाडू पाळा जगलेला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर पाला आणि जी गाडी पाहिली नाही ऋतुजा गुरुशेठ मांगडी मांगडवाडी, कात्रज पुणेकरांचा सोन्यानी नारायण शेठ दामडे दामसे कोथिंबे कर्जत, सागर फाळके सातारा यांचा पुष्पा.
लाडू, सुंदर, सोन्या आणि पुष्पा आजच्या भव्य दिव्य अशा जलनायक कॅबिनेट केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. चला, बक्षीस समारंभ या पलीकडच्या स्टेजवर.
तात्या, आता 9 ते 1 सगळी बक्षिसं इथं दिली जातील आणि हे झाल्यानंतर क्वार्टर फायनलची बक्षीस आपण तिथं देऊया.
हा, चालतो.
क्वार्टर फायनल वाल्यांनी 10 मिनिटं समजून घ्या.